जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या लाडक्या चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत म्हणून. बघा विद्यार्थ्यांनो, आज ठाण्याचा झटका सुरू झालेला आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे ग्राउंड झाले आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी तिथली आपल्याला माहिती दिली आहे. त्यामुळे मला असं वाटलं की नाही, ही माहिती कॅमेऱ्याच्या समोर येणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्या तरी विद्यार्थ्याचा फायदा होईल. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी, ठाण्याच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा ठर बिलकुल महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं बिलकुल गरजेचं आहे, कारण नवनवीन प्रकारचे व्हिडिओ ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, मेन मुद्द्यावर येऊया. शहापूरचा व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितला शहापूरच्या ट्रॅकबद्दल. बघा, काही पोरांचे भरपूर असे मेसेज होते की नाही सर, शहापूरबद्दल एकदा व्हिडिओ बनवा. आणि तिथं गेलेल्या विद्यार्थ्यांचा माझा कॉन्टॅक्टसुद्धा झाला. त्या ज्या विद्यार्थ्यांना माझ्यासोबत माझा कॉन्टॅक्ट झाला, दुपारची बॅच होती, तर त्या विद्यार्थी त्या बॅचमध्ये समोरच्या विद्यार्थ्याला ninety six marks ninety six marks असून त्या विद्यार्थी साठचे मार्क साठचे त्या विद्यार्थ्याचे ग्राउंड झाले आहे. परंतु एवढ्या मोठ्या एका बॅचमध्ये फक्त एकाच विद्यार्थी सत्तरचे ग्राउंड निघालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मला संपर्क साधला अशा त्या विद्यार्थ्यांचे मी तुम्हाला रिअल अपडेट देत आहे. तर बघा, ट्रॅकबद्दल राहिला विषय, ह्या तर छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. जिथं भरती असेल तिथं तर हॉटेलवाले रेट वाढवतीनच. तिथं ऑलरेडी रेट तिथंच नाही, ऑलरेडी ऑल महाराष्ट्रात, ऑल इंडिया जिथं भरती असेल तिथं तर रेट ऑटोमॅटिक वाढून जातात. काही लोक बोलले बोलतात की बा की तिथं तीनशे रुपये माणूस आहे, तिथं हजार रुपये घेत आहेत. अशी तर की ज्या ठिकाणी गर्दी होणार त्या ठिकाणी ते लोक त्या संधीचा फायदा उचलणार, त्यामध्ये काही डाऊट नाही आहे. त्या ठिकाणी कुठेतरी एक जिजाऊ संस्था आहे, तर त्यांनी कुठले तरी, मला त्यांचं नाव माहीत नाही, त्यांनी खूप मोठं अरेंजमेंट केला आहे म्हणतात राहण्या खाण्यापिण्याचं. जर पैशाची मर्यादा पाहून तुमच्या तुमच्या तुमचा खिशा खिसा किती गरम आहे त्याच्या हिशोबानं जर तुमच्याकडे खूप मोठे पैसे, तुम्ही कुठेतरी हॉटेलवर राहू शकता, नाहीतर आपल्या हिशोबानं त्या संस्थेमध्ये पण तुम्ही त्या संघटनेनं जे अरेंजमेंट केलेलं आहे त्याचा इस्तेमाल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बघा ट्रॅक कसा होता माहीत आहे का? एकूण अडीच किलोमीटर आणि आणि अडीच किलोमीटर समृद्धी हायवेवर आलं की शहापूरच्या समृद्धी हायवेवर एकदम जबरदस्त जसं काही झाडू मारलेला ट्रॅक आहे. रोड हे होता सिमेंट सिमेंट रोड आहे आणि सिमेंट रोड असून बिलकुल दु सकाळ आणि संध्याकाळचा तर काही प्रॉब्लेम नाही, पण दुपारच्या विद्यार्थ्यांना, कारण ज्या विद्यार्थ्यासोबत माझी मुलाखत झाली त्या विद्यार्थ्याचा राऊंड दुपारी होता आणि दुपारी खूप रोड गरम झाला होता आणि परेशानी झाली होती. चढ उतार तर नॉर्मल जाताना उतार आहे आणि येताना जर नॉर्मल जाताना नॉर्मली जर उतार असेल तर येताना तर चढ असणारच, त्यामध्ये काही विषय नाही. तर विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांचं बाकी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मी तुम्हाला सांगत आहे की हा पहिला दिवस होता, परंतु तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. जे विद्यार्थी नवीन नवीन येत आहेत अशा विद्यार्थ्यांना मी एक सजेशन करतो की तुम्ही तिथं हॉटेल तर बुकच राहणार. जर तुमचे पैसे, मी याच्या पहिले सांगितलं, पैसे असतील तर तुम्ही हजार रुपये माणूस तिथं आहे, कारण तीनशे रुपयावरून डायरेक्ट हजार रुपये तिथं केलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही त्या जे संस्था एक सोशल वर्क वर्कर आहेत कोणीतरी, तर ते खूप मोठं काम करतात, खाण्यापिण्याचं आणि राहण्याची व्यवस्था करतात, त्यांचं तुम्ही एक लाभ घ्या. कारण असे भरपूर लोक असतात की ते अशा वेळेस मदतीला धावून येतात.
म्हणजे दानशूर लोक असतात, तर ते दान करत आहेत, तर त्या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्या. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही कुणाला तरी विचारा आणि त्या त्या गोष्टीचा फायदा घ्या. आणि त्या त्यानंतर तिथून अर्धा एक किलोमीटरवर तुमचं स्टार्टिंग पॉईंट आहे. राहिला विषय सेम, ज्या ठिकाणी जसं इतर रनिंग झालं अडीच किलोमीटर जाणे आणि अडीच किलोमीटर सेम तसाच विषय आहे. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचे लोक चेअरअपला उभे आहेत, पाणी घेऊन उभे आहेत, मेडिकलची दवाखान्याची ॲम्ब्युलन्स उभी आहे, काही असं वेगळं काही नाही आहे. त्यामुळे असं खूप मोठा विचार करायची गरज नाही आहे ठाण्यासाठी म्हणजे शहापूरसाठी आणि शहापूरच्या विद्यार्थ्यांसाठी. राहिला विषय सकाळच्या, ज्यांची बॅच सकाळी आहे आणि ज्यांची बॅच संध्याकाळची आहे, बॅच जो तुमचा टायमिंग आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक दीड तास जात आहे. जर दुपारचा तुमचा अकराचा टाईम असेल तर एक वाजेच्या आतमध्ये म्हणजे दीड एक दीड तास सहज शिल्लक ते घेत आहेत. त्यामुळे ॲक्युरेट जे टायमिंग दिलं त्या टायमिंगवरच तुमची रनिंग स्टार्ट होत नाही आहे. फक्त दुपारच्या विद्यार्थ्यांना थोडा त्रास होत आहे, सकाळी संध्याकाळी नॉर्मल आहे. तुम्ही प्रॅक्टिस मला माहीत आहे की दुपारीसुद्धा केला आहे, तर त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. राहिला विषय काही विद्यार्थ्यांना असं कन्फ्युजन होतं की बा की माझ्याकडे ते त्यांनी हॉल तिकीट मागितलेलं आहे, तर भरपूर विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट डाउनलोड केलेलं आहे पहिले, पण काही विद्यार्थ्यांचे सध्या गाढ झालेले आहे किंवा साईट ओपन झाले नाही, तर त्या विद्यार्थ्यांकडे तर अशा विद्यार्थ्यांनी मला खूप मेसेज केले की सर आता आम्हाला खूप मोठं टेन्शन आलं आहे. तर तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. जे तुमचा अप्लिकेशन फॉर्म आहे तो अप्लिकेशन फॉर्मसुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे विद्यार्थ्यांनो. हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही ऐकून घ्या आणि इतर विद्यार्थ्यांनासुद्धा सांगा की ज्या विद्यार्थ्यांकडे हॉल तिकीट नाही आहे अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो अप्लिकेशन फॉर्मसुद्धा तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला डगमगण्याची गरज नाही. त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला पर्याय त्या लोकांनी शोधून ठेवलेला आहे. तर विद्यार्थ्यांना अधिक मेन महत्त्वाचा विषय की काही विद्यार्थ्यांनी मेसेज केले की सर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. बघा विद्यार्थ्यांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला एवढं धावायचं आहे, पाच किलोमीटर कोणी उन्हामध्ये धावा धावत आहे, तर त्या ठिकाणी मेडिकल सर्टिफिकेट हे बिलकुल जरुरी असते. कारण कशानं जर काही झालं तर आपण त्यांना एक म्हणजे कोण जबाबदार आहे त्या विषयावर, त्यामुळे मेडिकल सर्टिफिकेट घेतात. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते मेडिकल सर्टिफिकेट मागच्या वीस जानेवारीच्या वरचं जर तुम्ही काढलं असेल तर ते सर्टिफिकेट तुमचं तिथं चालते, परंतु वीस जानेवारीच्या पहिलं जर तुमचं मेडिकल सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट नवीन काढणं गरजेचं आहे. म्हणजे वीस तारखेच्या वरचं, वीस जानेवारीच्या वरचं मेडिकल सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला नवीन काढण्याची गरज नाही आहे. परंतु वीस जानेवारीच्या पहिलं जर तुमचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला सर्टिफिकेट काढावेच लागेल, त्यामध्ये काही डाऊट नाही. जर तुम्ही आताच तुमचं सर्टिफिकेट बघा, वीस जानेवारीच्या पहिलं जर तुमचं असेल तर नवीन काढून घ्या आणि वीस जानेवारीच्या नंतर जर तुमचं मेडिकल सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला काढायची गरज नाही, ते सर्टिफिकेट चालते. विद्यार्थ्यांनो, मला कसं आहे माहिती आहे का, ट्रॅकबद्दलचं खूप मोठं संभाषण देण्याची गरज नाही, सर्व ट्रॅक सारखेच असतात. कारण आजकाल समृद्धी हायवेचाच प्रत्येक ठिकाणी इस्तेमाल झालेला आहे. राहिला विषय त्यांचं जे रूल अँड रेग्युलेशन अनुशासन आहे ते सर्वत्र सारखंच असते. जे म्हणजे कसं आहे त्यांचं बा पाण्याचे पॉईंट चेअरअप करायला कुठं जर तुम्ही कन्फ्युजन झाले तर तिथं त्यांची टीम उभी असते. राहिला मेडिकलची जे ॲम्ब्युलन्स असते ते प्रत्येक ठिकाणी असते, हे सांगायची गरज नाही विद्यार्थ्यांना, त्यामुळे घाबरून जाऊ नका. राहिला मेन विषय, या ठिकाणी भरपूर विद्यार्थी कसे माहीत आहे का, एम पी सीचे विद्यार्थी आहेत, तर त्या ते सुद्धा उतरलेले आहे भरपूर ठिकाणी. आतापर्यंत जे माझा अभ्यास आहे, भरपूर विद्यार्थी अबसेंट आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही की बा मी जाऊ का नाही, मला कमी मार्क्स आहे, मला साठ आहे, मला सत्तर आहे. तुम्ही ग्राउंडला जरूर जा, कारण भरपूर विद्यार्थी तिथं सिलेक्शन, पहिली गोष्ट तर अबसेंटच भरपूर विद्यार्थी राहतात. त्यानंतर अबसेंट होऊन जर सिलेक्शन बी झाले तर जे विद्यार्थी वेटिंगवर राहतील असे विद्यार्थीसुद्धा, अशा विद्यार्थ्यांसुद्धा मोका मिळणार आहे, कारण भरपूर विद्यार्थी ते जॉईन करणार नाहीत. कारण मा माझं भरपूर विद्यार्थ्यांसोबत बोलणं झालं तर ते विद्यार्थी बोलतात की सर माझं तिकडं दुसऱ्या डिपार्टमेंटला पण सिलेक्शन झालेलं आहे, कुठं आरोग्य विभागामध्ये का कुठलं ग्रुप सीमध्ये कुठलं पता नाही, भरपूर ठिकाणी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहे, तर ऑर्डनन्स फॅक्टरी पता नाही कुठं कुठं. तर विद्यार्थ्यांनो, तर ते विद्यार्थी त्यांनी सिलेक्शन होऊनसुद्धा इकडं सिलेक्शन करणार नाहीत, तिकडं जॉईन होणार आहेत. तर त्यामुळं आणि राहिले विद्यार्थी, भरपूर विद्यार्थी अबसेंट होणार आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही ग्राउंडला येणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्या मनामध्ये जर डाऊट असेल सर मी ग्राउंडला येऊ का नाही, मला मार्क्स कमी आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांच्या तुम्हाला सांगतो सिलेक्शन फक्त तुमच्या दोन पायावर डिपेंड आहे विद्यार्थ्यांना. ज्या विद्यार्थ्यांच्या पायामध्ये दम असन, शरीरामध्ये दम असन, त्यांनी चांगली प्रॅक्टिस केली असन, तर असे विद्यार्थी सत्तर मार्क्सवाले विद्यार्थी आउट ऑफ लिस्टमध्ये म्हणजे क्वालिफाय लिस्टमध्ये बसलेले आहेत, कट ऑफच्या लिस्टमध्ये बसले आहेत. आणि काही विद्यार्थी शंभर मार्क असून कट ऑफच्या लिस्टमध्ये बसलेले नाहीत, कारण त्यांनी ग्राउंडच चांगलं मारलेलं नाही आहे. काही विद्यार्थ्यांनी ग्राउंड सोडून दिलं, काही विद्यार्थ्यांनी वीस पंचवीस चाळीस मार्काचं मारलेलं, असे विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीत. ज्या याच्या पहिले ज्या कट ऑफ लिस्ट लागल्या त्या कट ऑफ लिस्टच्यावरून मी तुम्हाला अंदाज सांगत आहे. विद्यार्थ्यांना जास्त असं एक्स्ट्रा टेन्शन घ्यायची काही गरज नाही. नव्वद टक्के सेमच प्रत्येक ठिकाणचे इश्यू आहे, फक्त जागेबद्दल तुम्हाला येत असलेल्या अडचणी त्याबद्दल मी माझा मेन सांगण्याचा तत्पर म्हणजे एक मकसद होता. त्यामुळे मला असं वाटलं आपण कॅमेराच्या समोर येणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला राहण्याची जर तुमच्या खिसा गरम नसेल, पैसे कमी असतील तर जिजाऊ संघटना जे काही आहेत तिथं तुम्ही काही विद्यार्थ्यांना विचारा, त्यांचं राहणं आणि खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. जर पैसे असतील तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कुठं पण राहू शकता. परंतु सर्व ज्या ठिकाणी, हा तुम्हाला सांगायचा विषयच नाही, ज्या ठिकाणी भरती आहे त्या ठिकाणी टोटल इंडियातलं कुठलंही शहर असो तर पॅक असते, हे तुम्हाला सांगायची गरज नाही, व्हिडिओमध्ये बोलायची गरज नाही, हे तुम्हाला समजते. राहिला विषय तिथं ट्रॅकचा, तर ट्रॅक ट्रॅक थोडाफार चढ उतार तर असतेच, काय स्केल लावलेलं कुठलाच ट्रॅक नसते, त्यामुळे तुमची प्रॅक्टिस चांगली आहे, दाबून झालेली आहे, तुम्हाला त्याबद्दल बी टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त दुपारच्या विद्यार्थ्यांना थोडा प्रॉब्लेम येत आहे आणि तेवढा जेमतेम प्रॉब्लेम येईल, परंतु तुम्हाला नाही जनतेला सर्वांनाच तो प्रॉब्लेम येईल. परंतु या ठिकाणी जे वेटिंगचे मुलं आहेत ते पण कन्फर्म व्हायचे चान्स जास्त आहेत, कारण भरपूर विद्यार्थी हे जॉईन करणार नाहीत आणि जास्त विद्यार्थी अबसेंटसुद्धा राहतात. त्यामुळं विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असा विचार असेल की नाही पण मी ग्राउंडला येऊ का नाही, तुम्ही जरूर या आणि आपलं ग्राउंडचा परफॉर्म द्या. आलं लक्षात? तर विद्यार्थ्यांना तुम्हाला माहीत आहे की मी प्रत्येक तिथं गेलेल्या विद्यार्थ्यांना कॉल करून माझे माझा जो मित्रपरिवार आहे, माझा जो विद्यार्थी परिवार आहे, हे चॅनल नसून आपला एक परिवार आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवायची कोशिश करत असतो. मला जे माहिती भेटली मी फटकन चॅनलवर अपलोड करत असतो विद्यार्थ्यांना, कारण जेणेकरून कुणाचा शंभरपैकी म्हणजे माझा व्हिडिओ हजाराच्या हिशोबाने लोकं पाहतात, त्यापैकी एका विद्यार्थ्याचा सुद्धा फायदा झाला तर आपला व्हिडिओ बनायचा मकसद सक्सेस होत असते. विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी ही खास माहिती आज मी तिथलं अपडेट घेतली आणि तुमच्यापर्यंत शेअर केली. जर तुम्हाला हे कशी वाटली नक्कीच कमेंटला मला मेसेज करा म्हणजे जर माझा व्हिडिओ चांगला वाटला तर सबस्क्राईब नक्कीच करा. जर चांगला नाही वाटला तर सबस्क्राईब नाही केलं तरी चालते, परंतु आपली जी माहिती आहे बिलकुल क्लिअरली आणि झिरो पॉईंट आणि ग्राउंड रिपोर्टची शंभर टक्के क्लिअर. आजपर्यंत मा माझी माहिती ninety nine point ninety nine percent clear ठरली आहे. ती गेशिंग असो किंवा रिझल्ट असो. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा कुठली माहिती जर असेल तर तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची पूर्ण कोशिश करेल. Thank you. Jai Hind.